हाय मित्रांनो, आलतो वर आंब्याच्या झाडाखाली निवांत बसायला. जरा आजारी पेशंट आहे मी. अहो काय करतो मित्र हो, गाडी चावी हरवली बघा रात्री. काय माझ्या लक्षातच नाही कुठं पडली. गिळ्यात गोळ्या सकाळी मामाने आणल्या होत्या. कोण कालो करते काय माहित खाली. मी चाललो काही कांदे तास खाली. आबा आले तर राहणार. मी चाललोय खाली. पण कुत्र्याने कसला राडा केलाय कांदे. थोक थोक पाऊल बघितलं का? कुत्री नाद करते तो, दुसरं काय नाही. आणलाय बरं का, असं आलोय मी खाली आता. चाय होडाकते पण काय चाय गव्हायचं नाव घे नाही. म्हणून कुठं पडली काय मग, जाऊन दे बरं दे आता. नाही गावल्यावर काय करा मित्रांनो, तुम्ही सांगा बरं काय करायचं नाही गावल्या. हां फार चेहरा उतरला राव माझा, काय आजारी पडलोय त्राहू तरी सावलीला जातोय झोपायला. हो काय करता, सनात करीत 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 चाललोय खाली न काय. काय विषय नाही बघा. काही एवढं मकवान राहिले तोडायचं, मग विषय झालाय खोल. अहो आबा हुडाकते चेवी, पण चेवी काय गव्हाय मार्ग नाही. मलाच माहित नाही कुठं पडली ती. काय म्हणायचं मित्रांनो तुम्हाला, क्षमता नाही माझी पण करतोय मी काम. आज तर खूपच सकाळचा तर बळ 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 काढलाय व्हिडिओ. काय लय लय दुखतंय राव मित्रांनो, काय सांगा तुम्हाला, सांगण्यात मजा नाही. काय सांगू, सांगाव तरी काय. शेव कुठं पडली काय. फक्त गडे चाललंय मी बी बघत बघत. हळे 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 चाललंय विषय खोल करीत. मग काय मित्रांनो, अजून नियोजन पाणी काय आहे का नाही तुमच्याकडे? हां मी तर बनवतो व्हिडिओ, मग काय करता, अहो म्हणावं लागते. अहो मी बी सगळे हात हुडकून आलोय, मी सगळे हात हुडकतोय मग धरणं, कुठंच गावा नाही म्हण, काय करावं आता.
अहो डायरेक्ट नव्हते, आपण मोटर चालू करायला आलो. हा चला मित्रांनो, या गोष्टी व्हिडिओ एंड करतो. बाय बाय, पुढच्या भागात भेटू. हाय मित्रांनो, आम्ही बसलोय बघा ईशाला ना. आम्ही काय करता, झाडून लुटून झाले. ए अनुला का आंबा ठेवायचा चाललाय फ्रीजला, लाग काय लागतस? हो काय आमचा आदू खातोय आंबा. त्याला मागाशी म्हणलं जरा हातपाय तोंडू, हिरीगच भरल्या होत्या दोन्ही.
अच्छी बात कही.
हा. आणि हो काय आमचा छोट्या छोटे बी आंबा ओढतोय नुसतं. छोट्या जर कुठं आले तर तुला
आतमध्ये.
आतमध्ये आल्यात ना. दाव बरं, लाल लाल दिसते काय? होय लाग दिसते, दिसलं दिसलं दिसलं. माझा झालाय काळ भंगार तोंड मित्रांनो, काय करता, आजारी पडलोय. होय ताई. हो का आमचा मंगू दादा इरब माया पैसे झोपला होता आज बाजू.
होय.
मंगू दादा 2-3 वाजता गेला खाली.
मी गेलतो तेव्हा तर एक पोली चालू होती पहिली.
पोळी का पोली?
पोली.
पोळी होय, पहिली पोळी म्हण की. आणि आपास काय नियोजन चाललंय बाहेर?
कुठे?
तो बांबून तिनं आणलाय.
तुमचा घेऊन जाताना.
ए
तुमचा बांबू.
काय तुझं काय?
कुठला?
आकड्याचा आणला होता आता.
आणा ती तंगुसाने बांधताय काय? रात असतं वर तंगुस त्याला पट्टीला. ए ती मग वाजता निसटून जाईन आवाज बघ की तू.
अच्छी बात कही.
काय लावतोय, काय सांगायचं जाऊन काय करायचं तुला?
कोणाचं येते पैसे? कोणाचं येते?
त्याला दिलेत ना 2 रुपये.
पाच सहा दिवस झाले ह्याच्यावरच आहेत गादी बघतोय असं तर.
कोण उचलायचे 2 रुपये इकडे 100 रुपये कोण उचलाय? आपा काय आणलाय बांबू?
काढला आपला त्याचं काय गरज नाही, करंट नसलेला काय.
कुठे हिथला हिरीवचा का बोरचा?
केबल त्याला दादा त्याला म्हणलं एकाच गोळा करायला, म्हणजे मग मोटर बी म्हणलं व्यवस्थित ठेवू.
बसा.
काही येणार काय इथे?
काय झालंय?
काय नाही बाबा. होय आपा, आपा कधी दिसत बघ. ए मग काय ला काय नियोजन करीना आणि काय होईना. अंके भांडी घासती काय? अय अंको बाय लयच कामाला लागली ग बाय आमची. <laughs> मम्मी गेली ती भांडी घासते ग बिचारी. <laughs> मग आणखी तो बी मम्मी बर जायचं असतं की का? आव आबाचा बाहेर आलेला आहे आणि आमच्या गाड्या झाल्यात लॉक, त्यामुळे आम्हाला काय बाहेर आणायला जमा नाही.
कसली चावी लागते गाडी?
तसली लागती आपली तशी त्या गाडीचीच लागती, गाडीची कंपनीची चावी ती तसली सेम टू सेम. काय झालंय आप आता स्विच झालंय खराब मस्त, पण टाकीला नाही ना बसत, टाकीला तीच लागती. आला का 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 डावे रे, कोण हाणतय चकू तिकडे?
डाव.
हो का चकू खात्यातला काय? आमच्या अंकूचं बघा नियोजन चाललंय भांडे घासायचं. अंकू काय चाललंय ग? कुठे गेली मम्मी? कोणाच मामाच्या पोराच नाव ठेवायचे ना? काय आहे का नाही मग? तू का गेली नाही खायला? लापशी काय केलंय जेवाय?
दादा नाही.
गाडी होय. तुला लयच मोठं काम दिलेलं का घरच्यांनी? हे बघ कस काय चिवटून मंगू नुसती हसते तो नादभरी मध्ये काम करत्या. आणि आमचा आधा निसता चकू हाणतोय सालट्या सकटच. <laughs> आज सालट्या सकट खाऊ नाही बाळा. आव होय चल
काका.
ये इकडे ये. आणा गादी आणा की असली खटा एक तुम्हाला तसली गादी आणा की एक.
हाताला वजन झेपा नाही.
गादीच वज आहे का माणसाचं नेमकं?
सोड.
जाड नाही ना, हलकी फुलं आहे. हो का आमचा ईशाला आणतोय गाडी.
चलो चल.
काय कुठं चाललाय का रे? ए डॉन का रे कुठं चाललाय तुम्ही? मला बी नाही केला का? कुठं चाललाय सांगा की. नाही गवली रे बा ती सुजा आनाकडे बदलून मला काय विचार नका दाबा रे.
म्हणके.
काय सांगतोय मंगेश, काय म्हणतोय? काय म्हणतोय मंगू?
पारा म्हणून.
हे आणलाय आपण बांबू काढून, आपल्याला काम काहीतरी लावतोय आपा. आपा काढतोय काटान काय. आणि ईशाल बघतोय डोकून खालनं कोण आलंय का. होय ईशाल, ईशाल रंगीबिरंगी हवा करून टाक. आमच्या छोट्याला आल्या जर होय छोट्या. आणि आमची झाली दोघाचं काम तमाम झालंय, आजारी पडले आहे होय. छोट्या बघतोय ना आमचं चाललंय खाल्लं काम. आम्हाला पोट गाड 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 करते. पोटाचा विषय झालाय हो मित्रांनो, दुसरं काय नाही. पित्त झालेलं आहे, पित्त आम्ल पित्त टाटारिक आम्ल झालं.
मग काय ती गोळी खायची एखादी.
अरे खाल्ली बाया, लय फरक नाही रे पडत दादा. विशाल ए छोट्या आबाकडनं मोबाईल आणलं दादा सांगितलं मला जा.
घ्यायची आता.
आण.
कवर काढायचा व्हिडिओ.
ना.
व्हिडिओ.
करायचं आहे बंद आता. करू का?
किती मिनिटं झाली?
5-6 मिनिटं झालाय.
बघ ना.
चला, बाय बाय, रामकृष्ण हरी.